झालंय काय तुला? तुझं मूडच चेंज दिसायले. पहिलं RMP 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 RMPचा जय जयकार होत होता.
RMP.
आता काही बिझनेस करायला लागले, काही करायला आले का कोणी लाईफ मध्ये?
नाही.
खोटं नको बोलू, तुला खोटं बोलता येत नाही माझ्याशी.
नाही, लाईफ मध्ये नाही कोण आणखी, तुझ्यानंतर नाही कोण. हॅलो, शपथ नाही यार.
बस चांगली एखादी कोणी आली तर.
मग नंतर तुझा फोनचा प्रॉब्लेम होणार ना.
नाही करणार.
नाही करमल्यावर तुला माझी आठवण आल्यावर?
थोडस रडून घेणार.
ए हॅलो,
जसं आतापर्यंत केली. हा.
खरंच मनापासून आणखीन आठवण येते का माझी? हा,
उगाच नाही केलं असतं अजून.
इतके दिवस.
आतापर्यंत गावाकडं ते करता आलं नाही.
हा,
चला म्हणलं आता तरी इथं आले, पाहू म्हणलं करून तरी.
This video created by Bindhast Bol.
मी बोलतो का नाही तुला? मी तुला बोलतो का नाही पण का विसरलो?
पाहू म्हणलं. त्या दिवशी तर लग्नाच्या अगोदर पहिल्यांदा फोन लावला तेव्हा आता म्हणलं लाईफमध्ये दुसरी आली, माझं लग्न ठरलंय, मला कसं करणार आहे का नाही म्हणल्यानंतर मला माझ्या मम्मी पप्पांच्या विरुद्ध करता येणार नाही, तर मला माझ्या कास्टच्या मुलीशी लग्न करावं लागेल, एक्सेट्रा एक्सेट्रा भरपूर काही बोलतात ना माझ्या असं.
हॅलो, असते अडचण असते, समजून घेतला तू, समजून घेतलं म्हणून तर झालं एवढं, नाहीतर काय. हम्म?
ठीक आहे म्हणते मग अडचण समजून घेतली झालं ठीक आहे. माझंही माझ्याच कास्टच्या मुलाचं झालं, तुझंही होऊ दे.
तुला काय अडचण नाही ना
तुला नाही
मी जर दुसरं कोण बघितलं तर?
नाही रे बाबा. हे बघ, मी माझ्या लाईफमध्ये सुखी आहे ना दुसरं करून
हा,
सुखी आहे ना, मग मला तुला सुखी पाहत लागेल फक्त.
शपथ.
मला अडचण
हो,
फक्त एवढं की कधी तरी काळजीने एखादा फोन करत जा.
पण मी फोन करायचो, तुझे मिस्टर उचलायचे. मी फोन करायचो, तुझं मिस्टर उचलायचं म्हटलं फोन.
ठीक आहे, कधी मी जर केली तर काळजीने फक्त बरी आहेस का एवढं तरी विचारत जा.
ए, तुला वाईट वाटतं ना, तू असं वरून वरून म्हणायला लागली. हा,
वाईट तर त्या क्षणी वाटलं होतं ज्या क्षणी असं दुसऱ्याच्या हाताने गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून घेतलं.
खूप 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 रडलं होतं लग्नामध्ये.
हम्म.
कधी जर खरंच टाइम देत असणार ना तर तुला खरंच व्हिडिओ कॅसेट आणून दाखवेल. आता रडू नको मला.
हम्म.
झालंय का? हॅलो,
हम्म.
कोण आहे बाजूला? खरंच सांग मला.
साईडला आहे कोणतरी उभा आहे, ओळखीच नाही आपल्या.
हा,
कोण उभा आहे म्हणलं ओळखीच नाही माझ्या.
तू कुठे आहेस?
कुठं नाही.
हा,
कुठं नाही म्हटलं.
गाड्याच्या आवाज यायले.
साईडला बसते.
असं का?
हम्म.
कुठं
कुठं नाही. कुठे नाही म्हटलं.
काय?
काय नाही.
Hello,
This video created by Bindhast Bol.
हम्म.
एवढं असं हळू कोणी आहे का सोबत?
नाही.
मग एवढं बोलायला?
नाही का?
हा,
कोण नाही म्हटलं.
मग बोलायला एवढं असं का दबवून बोलायला?
काय नाही. काय नाही.
काहीतरी करतोय तू दुसरं.
नाही. बरं आता होय.
काय?
आता कोण भेटेल का मला?
हो ना, भेटाय काय? इवाना भेटली असेल.
नाही.
आता नको बोलू.
अगं कोण विशेष वाटत नाही तुझ्यापेक्षा, असं मन दाखवत नाही कोणावर.
अरे
हम्म. कसं असतं माहिती आहे का? हॅलो, हे जे प्रेम असतं का ते आयुष्यात एकच वेळा होत असतं.
कोणावर झालं होतं? हर्षदावर का? काय आहे, हर्षदाच ना तुझं नाव?
अगं तुझ्यावर.
कळतं नको बोलू. मला पण त्यांना असंच म्हणलं होतंस ना, तीच माझ्या लाईफची अशी होती तशी होती.
नाही.
तिचे वह्या, तिचे लेटर्स भरपूर काही दाखवलं होतंस ना.
तू काय काय सुद्धा मला काय मला खरं वाटत नाही माझं, फक्त तुझ्यावरच. हॅलो,
बघ बघ, चांगली एखादी बघ छान.
काय ते कसं होणार आहे माहितीये का?
हा,
काय ना, जाऊ दे, तू देवशी सोड.
जाऊ दे. घर कुठे आहे सांग तुझं, मी येणार आहे लातूरला.
ये आल्यानंतर स्टेशन, आपण स्टेशन म्हणतोय, सॉरी, बस स्टँडवर आल्यानंतर येतो नाही.
हा,
बस स्टँडवर आहे न्यायला येतो.
घर कुठे आहे सांग मला. काही गरज नाही, घर सांग मला.
तू तू ये तरी खरं. एक एक येणार आहे का मिस्टरला घेऊन येणार आहे?
एकटी त्यांना घेऊन येऊन का मार खाऊ?
<laughs> नाही.
खरंच एवढी एवढी इच्छा होती ना तुझी घर पाहायची,
बर बर, मी येतो, मी येतो.
येऊन गेली तेवढी. हा, कुठं?
तू म्हणशील तिथे येतो.
तू इकडे.
कुठे?
सांगू का, एनी टाइम एनी टाइम हे कधीही येऊ शकतात घराकडे, इकडे तिकडे.
हो का?
ते इथं ड्युटी असल्यामुळे कधीही ते येतात.
बरं, तू कधी येणार लातूरला?
काय तुला काय रविवारी येणार आहे बघ, तर सोबत असणार आहे इथे.
एकटी कधी येणार आहे?
एकटीचं माझं कधीच कुठे जात नाही मी. खरं सांगू का,
हम्म.
खरंच एवढं प्रेम करतात नाही.
मग असं कर, राग मान नको बोलण्याचा. मला फोन करत जाऊ नको उद्यापासून.
का
नको करत जाऊ.
का
उगाच मला अडचण वाटत आहे तुमच्या जीवनात माझी.
तुला अडचण होती का सांग मला, माझं नको सांगू, माझी लाईफ मी बघून घेईल.
तुझी ते मला वाईट वाटतं हो, तू सारखं त्यांनी प्रेम करतात, त्यांनी प्रेम करतात. आम्ही काय केलं?
हा,
आम्ही काय केलं तुझ्यावर?
okay okay okay, sorry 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 sorry. मी फक्त ओके, म्हणजे तुला असं खुश वाटत नाही की म्हणजे तुझ्यानंतरही असं माझ्यावर तेवढंच प्रेम करणारं कोणीतरी आहे जे खुश खुश वाटत नाही का तुला?
नाही, खुश वाटतंय, पण अशी एका दृष्टीने माझी मला वाईट वाटतं की माझ्यापेक्षा सुद्धा जास्त प्रेम करतो तुझ्यावर कोणतरी.
मी फक्त एकावरच केलं ना, खूप खूप केलं.
बरं, काय करायचं माहिती का? हॅलो, आठवड्यात एकच दिवस मला फोन करत जा.
नाही,
This video created by Bindhast Bol.
मग महिन्यातून एक दिवस.
वर्षातून एक करू का?
<laughs>
मला फोन करतो, तुला अडचण होत असेल तर सांग, फोन टाकते मी लगेच.
अडचण नाही, अडचण तुझी आजपर्यंत झाली नाही.
Yeah, I know I know I know I know, तुझ्या लाईफमध्ये कोणतरी आहे, तुला माझी अडचण होती, सॉरी.
बरं, एक काम कर आता, उद्या फोन कर दुपारला. उद्या दुपारला टाइम मिळाल्यानंतर कर म्हणलं फोन.
का? तू मला खरं काय ते सांग अगोदर. मी तुला खरंच खरं
काय ना, मित्र निघाले गाडीवर जरा.
तुझं खरं जर मला सांगितलं, I promise,
काय झालं?
कधीच फोन करणार नाही. अख्ख्या जन्मात कधी फोन करणार नाही तुला.
का?
तू फक्त खरं बोलत जा मला.
अगं मित्रांबरोबर निघालो गाडीवर मी. नंतर तू नंतर कर ना उद्या फोन मला.
जा, कुठं जायचं तिकडे.
ए.
नाही, नेहमी तुझे राहते तुझं.
ए हॅलो, रागात जाऊ नको बर का?
नाही, मी तुझं असतं ना मग. ये बघ, तुला सांगू का, 4:30ला माझी बॅच आहे. 4:30 नंतर 9 पर्यंत मी बिलकुल बिलकुल फ्री नाही आहे.
पण आज कर, उद्या कर ना दुपारी.
ठीक आहे.
रागाला जाऊ नको.
नाही, उद्या जाऊन कुठं जाऊ.
ठेव का मग?
ठेव.
तू ठेव मग, मी ठेवतो इकडून. आधी तू ठेव.
नाही नाही, मी असं करतो, आज तू ठेवणार, मी ठेवणार नाही.
नाही नाही, आधी तू ठेव, नंतर मी ठेवणार.
नाही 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 नाही, आतापर्यंत तुझं हेच चालू आहे.
अगं मला की नाही फोन तुझा कट करू वाटत नाही.
हो, नखरे नको करू आता. परत बोला वाटत नाही की नाही, फोन ठेवा वाटत नाही, बोला वाटत नाही.
नाही. अगं, बोलण्यातच का नाही इतक्या वेळ बोलणं जायचं, फ्रेंड आले जरा. तू फोन कट कर, नंतर उद्या कर फोन.
ठीक आहे.
सॉरी हा.
ठेव ना मग तू.
तू ठेव.
का, कोणाचं कनेक्टिंग मध्ये आहे?
नाही नाही.
हो, असेल ना, बोल मग.
शपथ नाही.
मग ठेव.
तू ठेव.
नाही, तू ठेव.
नाही नाही, तूच ठेव.
हा, बाय. ठेव.
नाहीतर हॅलो.
हा.
नाहीतर राहू दे चालू.
लई नखरे करतो, ठेवायले.
बस, सॉरी हा, करू उद्या फोन हा.
हो.